कालच्या दिवशी मनोज दरांगे आणि राधाकृष्ण विखे पाटील जे उपसमितीचे प्रमुख आहेत त्यांची बैठक दिवशी पार पडली त्यांची भेट झाली एकूणच या संदर्भामध्ये या सगळ्या बाजूने भूमिका मांडताय दुसऱ्या बाजूला सरकारचे प्रतिनिधी जाऊन त्यांच्याशी बोलताय काय आपलं यावर म्हणणं मी पण काल ते पहिलं टीव्ही आता ते कुठल्या कारणासाठी त्यांना भेटायला गेले पक्षाचा त्यांच्या पक्षाचा काय निरोप घेऊन गेले की मंत्रिमंडळाचा निरोप घेऊन गेले गे ते आणखीन काय घेऊन गेले ते काही माहिती नाही परंतु जो काही निघाला आता काल परवा का, आणखीन काही आत्महत्या झाल्या विदर्भामध्ये चौदा पंधरा आत्महत्या झाल्या आता तुम्ही लोकांचा असा ठाम समज झालेला आहे की आमचं आरक्षण संपलेलं आहे आतापर्यंत अनेक राज्यकर्ते झाले मराठा समाजाचे नेहमीच तुम्हाला सांगतो यशवंतरावांपासून तर सगळेच साहेबांपर्यंत विलासराव झाले वसंतराव झाले नारायणराव सुद्धा झाले अनेक झाले पण सगळ्यांना बरोबर घेऊन राज्य करण्याची त्यांची पद्धत होती बरोबर घेणं म्हणजे विश्वासात घेऊन सगळ्यांना विश्वासा आता हे काय चाललेलं आहे हे तुम्ही ते पाहता याच्यावर मी निश्चितपणे जे आहे तुम्ही पण बातमी देता तेव्हा भटक्या आणि ओबीसी जे काही लोक आहेत मतदार आहेत संघटना आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चलबिचल होते भ्रम निर्माण होते आणि मग ठीक आहे आता मी तेवढा काही मोठा नाही पुढे काय होणार ते सांगण्यात मुख्यमंत्री आणि बीजेपीचे त्यांचे काही नेते असेल ते बघतील पण एक मात्र मला निश्चितपणे सांगायचं आहे या मागासवर्गीय समाज महाराष्ट्रामध्ये मोठा आहे ओबीसी हा वर्ग आहे एक जात नाही तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत कुठल्या एका जातीसाठी आम्ही लढत नाही आणि वेगवेगळ्या जाती ज्या आहेत त्यातले लोक आत्महत्या करतात जे पण आपण पाहायला पाहिजे यापूर्वी सुद्धा मागच्या ज्या वेळेला असेंब्लीची निवडणूक झाली त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्हाला ओबीसी आमचा डीएनए आहे आणि खरं आहे साठ सत्तर टक्के ओबीसींनी त्यांना मतदान केलं मग आता कल्पना त्यांना आता त्या मतदानाची किती आवश्यकता आहे की, की नाही काय त्यांचं ठरत आहे बघतो काय करायचं पण याकडे मी त्यांचं लक्ष मात्र जे आहे ते या भेटीमध्ये जेव्हा ओबीसी ला आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस मराठा समाज आणि कुठलाही आरोप केला नाही किंवा विरोध केला नाही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाहीये त्यामुळे विभासाहेबांनी आता विरोध करू नये अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली हो दिलं ते खास मराठा समाज इथे पाठीदार पटेल गुजरातमध्ये पुढे जाट वगैरे त्यांना समोर ठेवूनच ते आरक्षण दिलं होतं आम्ही विरोध केला नाही मराठा समाजात तीन वेळा आरक्षण देण्याचे कायदे पास झाले प्रत्येक वेळा आम्ही पाठिंबा नाही कुठे विरोध केला आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही वेगळं आरक्षण घ्या इथेच सगळी तर खूप आहे आणि तुम्ही जर आलात तर तुमचाही फायदा नाही यांचाही फायदा नाही आता बोलताना ते आरक्षणाला धक्का कसा धक्का लागत नाही खोटी सर्टिफिकेट घेत आहेत एका दिवसामध्ये आता मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवलं पाहिजे सकाळी अर्ज केला संध्याकाळी सर्टिफिकेट हातात कसा धक्का लागत नाही तुम्ही काल पाहिलं कुणबी समाजाचा मोठा मोर्चा अजात मैदानला आला ते खरे कुणबी त्यांनी सुद्धा विरोध केला सक्त विरोध की आमच्यामध्ये चुकीचे कुणबी जे आहेत भरले जात आहेत आमचा याला विरोध आहे आगरी समाजाचे मोर्चे निघत आहेत वेगवेगळ्या समाजाचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघत आहेत कारण आमच्यावर तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत वेगवेगळ्या जातीचे ज्या संघटना आहेत नेते आहेत ते वेगवेगळ्या प्रकारे जे आहेत कोण मोर्चे काढतायत कोण भाषण करतायत आपण पाहतात हे काय चाललेलं आहे कारण धक्का कसा लागत नाही जर तुम्ही जास्त लोक त्याच्यामध्ये भरले आणि ते चुकीच्या मार्गाने भरले तर धक्का कसा लागत नाही पण आम्ही काय म्हणतो आहोत आम्ही कोणाचे भांडण करत नाही ही जरांगे जे आहे चुकावणे ते हे सातत्याने आमच्या विरुद्ध बोलतात माझ्या बद्दल जे आहे अपशब्द वापरतात म्हणून मी त्यांच्या विरुद्ध बोलतो आता मला काही घेणं नाही बोलण्याचं आम्ही हायकोर्ट सुप्रीम कोर्टात मध्ये काय जो निर्णय आम्हाला मिळेल सगळंच ओबीसीचे सुद्धा जे आहे आरक्षण जेव्हा मिळालं सुप्रीम कोर्टापर्यंत लढलेच ना आम्ही शेवटी नऊ जजेस जे सुप्रीम कोर्टात त्यांच्या बेंचने आमच्या बाजूने निर्णय दिला तर विरोध आम्ही जो आहे आम्ही बाकीचं काय करत नाही कोणा शिवाय शाप द्यायच्या नाही आम्हाला काही रस्ता मारा मारा करायचा नाही आमच्या कार्यकर्त्यांना मारला जाते नऊ जवास नवनाथ वाघ मारत त्याच्या त्याची गाडी जाळण्यात आली आमच्या हकीचा जो कार्यकर्ता त्याचा एवढा प्रचंड काळा मारला त्या हॉस्पिटलमध्ये काही दिवस त्याला ऍडमिट करावं लागला या गोष्टी आम्ही नाही करत आहोत आम्ही सरकार सांगतो की हे चुकीचं झालेलं आहे आणि सरकार तर ऐकत नसेल तर आम्हाला दुसरा मार्ग जो आहे हायकोर्टाचा तिकडे लोकशाही पद्धतीने आम्ही गेलो आहे त्यामुळे आता ही सगळी मंडळी फार हुशार आहे राजकारणी ठीक आहे काही बोलतात ते भेट घेतली मुद्द्यावर तुमची पण भेट घेऊन तुमची पण बाजू सांगून घेणं अपेक्षित होत कोणाची विखेंदी तुमची सुद्धा भेट घेतली असेल तर तुम्ही सुद्धा तुमची बाजू सांगितली असते ही बाजू सध्या ओक ओक सूर्यप्रकाश एवढं सत्य आहे ना आणि तुम्हाला सांगतो आता हायकोर्टामध्ये त्या दिवशी जे झाले जे आहे हिरिंग पहिले आणि आता त्यांनी सांगितलं की शासनाला काय म्हणायचं ते सांगा हा पाठ शब्द का काढला ते सांगा हे हायकोर्टाचे निर्णय तुम्ही का बदलले ते सांगा सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं त्याच्यावर तुमचं काय म्हणणं असं त्या आमच्या जे आमचं अभिडेव्हिट होते आपली त्याच्या त्याच्यावर जे जा आहे त्यांनी खास अधोरेखित केलं आणि सांगितलं याच आम्हाला उत्तर पाहिजे आहे या सगळ्यांचं आम्ही तेच म्हणतो की आम्हाला याचं उत्तर पाहिजे तुम्ही देत नाही तर आम्ही तिथे जातो काय अडचण आहे आणि आम्हाला काही कोणाची लढाई करायची कारण आमचे समाज गरीब आहे पैशानं गरीब आहे शिक्षणाने गरीब आहे मागास प्रचंड आहेत आणि पॉलिटिकल पॉवर तर आमच्याकडे नाहीच त्यामुळे आम्ही फक्त तोंड दाबून अशी काही कोणाची अपेक्षा असेल तर मला असं वाटतं की जगन भुजबुळ आज पस्तीस वर्षाच्या साठी लढतोय तो लढेल आणि नवीन नवीन संघटना तयार झालेल्या आहेत त्या सुद्धा आता बोलायला लागतील बघू काय होत आहे तेल तर कोणतेही सत्ताधारी नेते म्हणतो तेवढे आक्रमकपणे पुढे येते जेवढी तुम्ही पुढे येत त्याला तो प्रश्न जो आहे तो माझ्यासाठी नाही आहे त्याच उत्तर इतरांनी द्यायचं आहे का आक्रमक पुढे येत नाहीत काय कुठला प्रश्न त्यांच्यावर आहे त्यांना तुम्ही विचार मला काय माहिती मी तर आपलं तयार आहे बाबा काय असेल तुम्ही हे सगळं आहे काय व्हायचं असं पाटील जे आहेत सहकार मंत्री त्यांनी असं म्हटलंय कर्जमाफीचा कर्जमाफी होऊन त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाग लागलाय असं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणते आता त्याला जे आमचे नेते आहेत त्याचं चुकीचं विधान आहे म्हणजे आहेच ते असं नाच लागणार वगैरे बोलता अजितदादा त्याच्यात लक्ष घालतील ना अजितदा सगळ्यांकडे लक्ष असतं कोण काय बोलतात काय बोलशील लक्ष्मण हाकेंच असं म्हणणं आहे की विखे म्हणजे गोगल काय ओटर काय आहे विखे पाटील म्हणजे गोगल गायब ओढत काय असं लक्ष्मण हाके म्हणतात तर यापुढे ओबीसी समाजाने त्यांना मतदान करू नये असं वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी हाके बोलला काय नाही बोलला काय आता हेच होणार आहे ना पुढे मी आता मगाशी जे सांगितलं की सगळ्या ओबीसीच्या मनामध्ये जो एक प्रकारचा संदेह आमच्या मंत्रिमंडळाच्या बाबतीमध्ये आमच्या सरकारच्या बाबतीमध्ये त्या पक्षांच्या बाबतीमध्ये आता त्या किती काही सांगितलं आणि नाही सांगितलं तरी काय होणार आहे ते जे आहे समजण्या माणूक इशारा काफी आहे साहेब साहेब सतरा तारखेला मोर्चा परत होणार आहे जो मागे रद्द करण्यात आला हा मोर्चा कसा असणार असा आहे की मोर्चा जो आहे महात्मा फुले परिषदेने आयोजित केलेला सकल ओबीसी समाजाचा मोर्चा आहे तिथे सर्वच संघटनांनी यावं अशा अपेक्षा परंतु एक ते आहे की कि किती संघटनाच्या किती लोकांना भाषण करायला आम्ही द्यायची आमच्या संघटना एवढ्या सगळ्यातील शिवसेना आणि त्याच्यामध्ये रात्रभर चालू भाषणात संभालना मिळेल त्याच्या मात्र जे नियंत्रण राहील आणि दुसरं आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या ह्या सभेमध्ये आम्ही मराठा समाजाला टार्गेट करत नाही केलेलं नाही आतापर्यंत मराठा समाज आमचा शत्रू नाही हा सोपाड जो नेता उगवलेला आहे मध्येच काल सांगितल्याप्रमाणे वाळूवाले दारूवाले लोकांचा हे तो जे काही करतो आहे त्याच्या विरोध तो सुद्धा आम्हाला बोलला नसता आम्ही त्याच्या वाटेलाच गेलो नसतो आम्ही आपलं हायकोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये लढत बसलो असतो आम्ही बोललोच नसतो त्याच्या विरुद्ध काय आता सारखं सारखं रोज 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 कधी मला बोले कधी मुख्यमंत्र्यांना बोले आता त्या दिवशी तो काम राहुल गांधींना बोलला दिल्लीचा लाल काहीतरी अरे कोण तू माणूस तर निवडून येऊ शकत नाही तू उभा राहा बघू आज नाही झालं तरी त्यांच्या पण हातामध्ये दोन तीन राज्य नेते आहेत त्या घराण्याने काहीतरी त्याग केलेला आहे फडणवीस एवढंच जे आहे एक अतिशय हुशार कार्यतत्पर मनुष्य आहे चांगल्या रीतीने राज्य चालवत आहे त्यांच्याबद्दल काहीतरी बोलतो शिवी गाळ करतो त्यांच्या पत्नीबद्दल काहीतरी बोलतो तुला काही सगळ्यांनी परवाना केलं का तू कुणाला काय वाटेल ते बोलतो असं माझ्या बाबतीत तो बोलला तुम्ही ते शब्द दाखवले नाही त्याला पाठवा कुठे हॉलंडला पाठवा इंग्लंडला पाठवा आणि पुढे काय तो बोलला तर अशा असंस्कृत लोक लोक जे आहे आणि त्याच्या पाठीमागे जेव्हा मराठा समाजाशी सुद्धा नेते जातात त्यावेळेस फार दुःख होत की तेश्वंतराव चव्हाणांनी सांगितलं विचार की राज्य मराठीच होणार की मराठ्यांचं होणार त्यावेळेस यशवंतरावांनी सांगितलं की राज्य मराठ्यांचं नाही हे राज्य मराठीचं राज्य होणार त्या मराठीपणामध्ये जे आहेत ते सगळे घोर बरे फटके मुक्तांपासून ओबीसी तरी सगळे भाषिक आहे पण आता विसरले विखे पाटील हे गुलधाफात येतात असं वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे जो दोन सप्टेंबर जी आर काढला तो न्याय प्रश्न आहे ज्यामध्ये त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही असं विखे पाटील सांगतात तर हे भुलधाफात येतात असं विजय वडेंटीवार म्हणतात तो असं आहे त्यांनीच तो केलेला आहे त्याच्यामुळे ते त्याचा डिफेंड करत आहे त्यांनी सांगायला पाहिजे होतं की मंत्रिमंडळाने केलं त्यांनी सांगायला पाहिजे कमिटीने केलं त्यांनी सांगायला पाहिजे होत की आणखीन कोणी मुख्यमंत्री अंगावर घेतलेला आहे याचा अर्थ स्पष्ट आहे त्याच्यामुळे ते, ते तो ठीक आहे ना लढणं तर आमचं काम आहे की नाही तुम्ही आता कोर्टात म्हणजे ज्याला तर काही बंदी असू नाही आणि मग जर काहीच होत नसेल ज्या परिस्थिती परिस्थिती निर्माण केली गेली त्या दक्षिण मुंबईमध्ये आणि त्या प्रेशर खाली तुम्ही एक केलं कदाचित ओबीसी ला सुद्धा तसं प्रेशर मग निर्माण करावं लागेल विदर्भ मध्ये मोर्चा निघालेला आहे सगळ्या ठिकाणी मला काही जाता येणार नाहीये आहे दुर्दैवाने अनेक ठिकाणी जे आहेत आत्महोत्सव तुम्ही नाही जाऊ शकतो आणि कारण होती म्हणजे पासून इतर सगळ्या कार्यक्रमांसाठी परंतु प्रत्येक जण लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार दिलेला बोलण्याचा जे चूक वाटत ते बोलण्याचा आणि ते तर विरोधी पक्ष नेते आहेत ते बोलणारच आमचा कुणालाही विरोध नाही प्रत्येकाने आपापल्या आप पद्धतीनं लढलं लड़ पाहिजे लढा चांगली गोष्ट आहे सगळेच लहान लहान जे आहे समाज होता जे जागे होतात त्या नाविक समाज जेवा महाले त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आदरांजली अर्पण करणं मोठे मोठे मोर्चे निघाले नावी समाजाचा जिवा महाले अफजल खानाला भेटायला गेल्यानंतर अफजल खानाच्या माणसाने ज्या महाराजांवर तलवार चालवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला हा महाला पुढे आला आणि म्हणून जिजामाता म्हणाल्या होता जिवा म्हणून वाचला माझा शिवा आता दुर्दैव असा आहे त्याच जिवा महालांच्या समाजातील कार्यकर्त्यांना त्याच शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांच्यावर हल्ले करतात किती मोठं दुर्दैव आहे बबनराव कायवाडे ह्या मोर्चापासून दूर आहेत त्यांचं म्हटलंय की वडे दिशाभूल करत आहे मला काय माहिती त्यांनी त्यांचं काढाव काय हरकत नाही प्रत्येकाने साहेब शेतकरी एक उद्वस्त राहिले असताना माणिकराव कोकाटे हे कतार दौऱ्यावरती गेलेले आहेत कतार दौऱ्यावरती गेले कतार दौऱ्यासाठी गेले माणिकराव कोकाटे आणि त्याचा जो सगळा खर्च आहे तो शिव छत्रपती क्रीडा संकुलाच्या सोयी सुविधेनुसार माहित नाही मला मला असंच माहिती प्रतिष्ठा केले काही चुकीच असेल आमच्या अजितदा सर दोन तारखेला जो बिहार काढण्यात आला विधी आणि न्याय विभागाचा खर्च चर्चा करणं गरजेचं होतं मंत्रिमंडळाला विश्वासात होणं गरजेचं होतं तर विखे पाटलांनी परस्पर असा निर्णय केला का कुणाला विश्वासात मंत्रिमंडळात हा विषय आला नाही आणि मी सगळ्यांच्या सह मुख्यमंत्र्यांसमोर विचारलं किंवा हा विधी न्यायालयासुद्धा दाखवला का कोणी त्याचं जे आहे राजपी जो आहे लिहिलेलं आहे हे शब्द तुम्ही एक रूपांतर करता एखाद्या ज्यार मध्ये रूपांतर कर शब्द शब्द तपासले जातात तर पात्र शब्द काढून एक तासामध्ये काढा एक तासामध्ये काढून टाकला विचार ता ते विचारलं का त्यांना आहे का फाईलवर हो असं काही काय उत्तर कोणी दिलं नाही म्हणजे हे काय झालं ते आता लक्षात नाशिक राजकीय कोन्हेशी संबंधित लोकांवर कारवाई होती महामारावाडी म्हणायची होती नाशक होते आपण कस होत नाही हे खरं आहे की काही दिवस नाही काही महिने जे आता आपण ऐकतो एक कधी कधी तीन तीन फूल एकाच दिवसामध्ये आणि अतिशय चुकीची प्रतिमा जी आहे या नाशिक शहराचे सर्व दूर गेली नाशिकमध्ये ते कधी असं होत नव्हतं असं माझं म्हणणं किरकोळ मारामारा व्हायच्या एखादा कधीतरी दोन महिन्याने एखादा खून झाला तर किती होतो ना त्यावेळेला उपमुख्यमंत्री आणि गोम किंवा पालकमंत्री किती माझ्या नावाने सुद्धा अलीकडे रोज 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 आहे दुरुस्त आहे पोलिसांनी जे आहे पोलिस कोणाच्या रस्त्यावर आलेले आहेत आणि ते कारवाई कर करतात एवढच आहे जे गुन्हेगार असतील कुठल्या पक्षाचे आहेत याचा विचार करू नका कुठल्या संघटनेचा आहे याचा सुद्धा विचार करू नका त्याच्यावर कारवाई करा आणि त्याचबरोबर एकाही बेगुन्हेगाराला त्रास होता कामा नये का एवढा निधी मध्ये निधी धुस्त बघायला मिळते नव्या आमदारांना निधी मिळाला आमदारांना मिळालं नाही तुम्हाला काय कल्पना आम्हाला सुद्धा अजून मिळालं की नाही काय कल्पना काय चाललंय ते तर म्हणजे ते अप विचारावं लागेल शहराला पालक नाही म्हणून गुन्हेगारी वाढवता मला काय कल्पत नाही पालक असो दर, तर मालक असो ना तर यांना असो पोलिसांनी जर पोलिस दाखवला तर ही गुन्हेगार नवीन कुठलाही कायदा करण्याची आवश्यकता नाही पुरेसे कायदे केलेले आहेत मी ज्यावेळेला होम मिनिस्टर झालो उपमुख्यमंत्री त्यावेळेला मुंबईमध्ये गॅंगवार किती शिगेला पोहोचल होत राकेश रोशन त्याच्यावर बळ्या घडण्यात आल्या खटवचा मालक त्याचा अनेक डॉक्टर अमुख काळी दिवाळी साजरी करण्यात आले त्या दुकानदारांनी सगळं लग्न करायला बँगलोर आणि अहमदाबादला वगैरे हो जायला लागायचं ला। कारण ताबडतोब पैसे मागायचे खंडणी माग झालं ना आम्ही बंदोबस्त केला ठरवलं तर काय होत नाही फक्त त्याच्यामध्ये इच्छा शक्ती पाहिजे करण्याची साहेब राष्ट्रवादीकडून नाशिकचे संपर्क मंत्री म्हणून माणिकराव यांना करण्यात आलं अशी माहिती चांगली गोष्ट आहे ना कधी काम पालकमंत्री नाही तुम्ही काय काय जे काय जिम्मेदारी करायची नाही तर माझ्याकडे काम खूप आहे ते संता परिषदेवर काम आहे त्यांच्या कार्यकर्ते त्यांच्या प्रश्न चौक आहेत नाहीतरी जे आहेत आपण आता थोडं म्हणजे बघा जेवढं ऑफिस भरलेलं असतं तिथे राष्ट्रवादीचे पण असतात आणि दुसऱ्या पक्षांचे सुद्धा कार्यकर्ते आणि लोक काम घेऊन येतात आम्ही काम करत असतो आणि ते अख्या जिल्ह्यातून आणि जिल्ह्याच्या बाहेरचे सुद्धा लोक येतात आम्ही आमचं काम करतो आता तो पक्षाने काही निर्णय घेतला असेल अध्यक्ष प्रांताध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष वगैरे काय करायचं होते त्यांच्यावर जबाबदारी टाकली काय का मुख्यमंत्री आज नाशिकमध्ये आहेत उत्तर महाराष्ट्राची आढावा बैठक घेत आहे स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी महायुतीचं काही प्लॅनिंग आहे का म्हणजे दोन दिवस आम्हाला माहिती म्हणजे सगळं जे आहे उच्चस्तरीय आमचे नेते आहेत अध्यक्ष वगैरे त्यांना माहिती ते आमच्यापर्यंत येतात